नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. GMC भरती 2025 बाबत नवीन अपडेट समोर आलेली आहे आणि ती आहे तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्यासोबतच जी काही निवड यादी आहे त्या संदर्भात यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांचे नावे सुद्धा आहेत आणि त्यासोबत कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला डीव्हीच्या वेळेस लागतील त्याची माहिती सुद्धा प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. तर संपूर्ण इन्फॉर्मेशन आणि नोटीस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही न्यायालय भरतीचा फॉर्म भरत असाल किंवा भरलेला असेल तर त्यासाठी उपयुक्त असणारे पुस्तक मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल राऊतवार सरांचं हे बुक आहे, मुंबई उच्च न्यायालय 70 प्रश्नपत्रिका संच. यामध्ये 2018 पासून ते 25 पर्यंत झालेल्या प्रश्नपत्रिकाचा देखील समावेश आहे आणि तुम्हाला सराव करण्यासाठी 2026च्या सराव ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्यांचा देखील समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता की प्रश्नपत्रिका कोणकोणत्या आहेत, मग ते लिपिक असो, शिपाई असो इत्यादी प्रश्नपत्रिकांचा समावेश या पुस्तकामध्ये करण्यात आलेला आहे. तर जवळच्या बुकस्टॉलवर जाऊन तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता किंवा याविषयी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आता जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण आता थेट ऑफिशियल नोटीसवर आलेलो आहोत. यामध्ये तुम्ही टायटल पाहू शकता, डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड, म्हणजे नांदेड या ठिकाणची ही नोटीस आहे. आता यामध्ये जी काही कागदपत्रे सांगितलेली आहेत ती आपल्याला गरजेची आहे. तुम्ही जर इतर ठिकाणी सुद्धा फॉर्म भरलेला असेल, कारण की काही दिवसांपूर्वीच GMC मुंबईचा निकाल लागलेला आहे, त्यासोबतच GMC Chhatrapati संभाजीनगरचा सुद्धा निकाल आलेला आहे आणि त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अजूनपर्यंत बाकी आहे आणि GMC Sassoon रुग्णालय म्हणजे GMC Pune जे आहे त्यांचा अजून निकाल बाकी आहे. तर या सर्व GMCचा जो काही निकाल लागेल आणि त्यानंतर जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्यासाठी महत्त्वाची असणारी कागदपत्रे या नोटीसमध्ये त्यांनी सांगितले. म्हणून या कागदपत्रांचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, म्हणजे तुम्ही इतर GMC मध्ये सुद्धा फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला हीच कागदपत्रे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी लागतील. आता पहा, कागदपत्रे पडताळणीकरिता महत्त्वाची सूचना. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभागाच्या अधीनस्थ असलेल्या नांदेड जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय गट ड म्हणजे वर्ग 4 संवर्गातील सरळ सेवेच्या 86 रिक्त पदांची निवड यादी व प्रतीक्षा यादी तयार करण्याकरिता उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेले असून ऑनलाईन कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट परीक्षा घेऊन त्याचा निकाल संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळावर दिनांक 12/12/2025 ला प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. म्हणजे 12 तारखेला 12 डिसेंबरला तुमचा निकाल लागला होता, त्या संदर्भात निवड यादी असो किंवा प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि आता त्याचंच प्रवर्ग निहाय यादीतील उमेदवारांचे कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे दिनांक 8/1/2026 म्हणजे 8 जानेवारी 2026 व 9 जानेवारी 2026 वेळापत्रकाप्रमाणे पडताळणी करण्यात येणार आहे. सर्व उमेदवारांनी प्रवर्ग निहाय यादीतील आपले नाव काळजीपूर्वक पाहून वेळापत्रकामध्ये दिलेल्या दिनांकास व वेळेवर खालील नमूद केलेल्या स्थळी उपस्थित राहावे. यामध्ये बऱ्याच टायपिंग मिस्टेक आपल्याला झालेल्या दिसतात, पण महत्त्वाची तारीख जर आपण पाहिली तर 8 जानेवारी 2026 आणि 9 जानेवारी 2026 रोजी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. जर तुम्ही GMC नांदेडसाठी फॉर्म भरलेला असेल आणि निवड यादीमध्ये तुमचं नाव असेल तर या ठिकाणी तुम्हाला डीव्हीला जायचं आहे. डीव्ही संदर्भात खाली त्यांनी सूचना दिल्या, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. यामध्ये जी काही आपले दोन संच छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स जे आहे, आपल्याला जेव्हा डीव्हीला जायचं असतं त्या ठिकाणी आपले जे काही डॉक्युमेंट्स असतात ते ओरिजिनल तर लागतातच, पण त्यासोबत आपल्याला त्यांच्या झेरॉक्सचे 2 सेट सुद्धा आवश्यक असतात. म्हणून तुम्ही तुमचे डॉक्युमेंट जे ओरिजिनल आहे ते तर तयारच ठेवायचे आहे, त्यासोबत तुम्हाला 2 झेरॉक्सचे सेट हे सुद्धा काढून ठेवायचे आहे. खाली जर तुम्ही पाहिलं तर वेळापत्रकामध्ये जो काही टाईम दिलेला आहे त्या टाईमवर आपल्याला उपस्थित राहायचं आहे. त्या संदर्भात सूचना खाली दिलेल्या आहे, तुम्ही स्क्रीनशॉट याचा घेऊन ठेवू शकता. डॉक्युमेंट जर आपण पाहिले तर त्यामध्ये अर्जातील नावाचा पुरावा, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हतेचे कागदपत्र, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट, नंतर सामाजिकदृष्ट्या असल्याबाबतचा पुरावा, म्हणजे सामाजिकदृष्ट्या जर तुम्ही आर्थिक दुर्बल घटक असो किंवा इतर कोणत्या कॅटेगरीमधून येत असाल तर त्यासंबंधीचा पुरावा, अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, ज्या ज्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्राची आवश्यकता असते, जसे की NT category झाल्या, OBC category झाल्या, तर त्यांच्यासाठी नॉन क्रिमिलेअर आणि तेही वैध असणारे, एकदा तुम्ही काढलं तर 3 वर्षापर्यंत ते वैध असतं, त्यावर तारीख असते, ती तारीख एकदा तुम्ही पाहून घ्या, चालू आर्थिक वर्षातील असणं गरजेचं आहे. नंतर पहा, पात्र दिव्यांग व्यक्ती असाल तर त्याबाबतचा पुरावा, माजी सैनिक म्हणजे एक्स सर्व्हिसमॅन असाल तर त्याबाबतचा पुरावा, खेळाडू म्हणजे स्पोर्ट पर्सन जर असाल तर त्याबाबतचं प्रमाणपत्र, आणि खाली जर तुम्ही पाहिलं प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन इत्यादी असाल तर त्याबाबतचं प्रमाणपत्र, आणि जर तुम्ही फिमेल कॅन्डिडेट असाल, तुमचं लग्न वगैरे झालेलं असेल तर मॅरेज सर्टिफिकेट किंवा राजपत्र या ठिकाणी नावात बदल झाल्याबाबतचं तुम्ही सादर करू शकता. खाली जर आपण पाहिलं तर मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा सुद्धा त्यांनी यामध्ये सांगितलेला आहे. तर एकूण 17 डॉक्युमेंट आहे, यापैकी जे तुम्हाला लागू असतील ते त्या ठिकाणी आपल्याला घेऊन जायचे आहे, प्लस त्यांचे 2 झेरॉक्सचे सेट सुद्धा आपल्याला न्यायचे आहे. खाली पहा विद्यार्थी मित्रांनो, यादी त्यांनी दिलेली आहे. आजची तारीख आहे 3 जानेवारी 2026. नेमकंच ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आली. संपूर्ण यादी आपण आपल्या टेलिग्रामला सुद्धा टाकलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही यादी पाहू शकता किंवा वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता खाली जर विद्यार्थ्यांची नावे पाहिली तर यामध्ये विद्यार्थी आपल्याला दिसतो, त्यानंतर वर्ग ड मध्ये निवड झालेली आहे ते दिसते, भरावयाच्या जागा किती आहे ते सुद्धा दिसतं, नंतर विद्यार्थ्याचं नाव आहे, निवड झालेल्या प्रवर्गाचं म्हणजे कोणत्या कॅटेगरीमधून त्याचं सिलेक्शन झालं ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसतं, आणि जो काही ठिकाण आहे ते यामध्ये त्यांनी सांगितलेलं. अनुक्रमांक 1 ते 11 संवर्गाचे उमेदवारांनी कागदपत्रे पडताळणीकरिता 8/1/2026 रोजी उपस्थित राहावे. म्हणजे जे काही पहिल्या क्रमांकापासून 11व्या क्रमांकापर्यंत या यादीमधील उमेदवार असतील त्यांना 8 तारखेला उपस्थित राहायचं आहे कागदपत्रे पडताळणीसाठी. तर अशा पद्धतीची ही सूचना एकूण 5 पानांची PDF प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुमचं किंवा तुमच्या मित्रमैत्रिणीचं नाव असेल तर नक्कीच त्यांच्यापर्यंत तुम्ही ही माहिती पोहोचवू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण नोटीस आपण जाणून घेतली आहे. याबद्दल तुमचे काही मनात प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका नवीन अपडेटसोबत. नमस्कार.